यानंतर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांना मी विनंती करतो की आजच्या या कुस्ती स्पर्धेला सर्वांना उपस्थितांना संबोधित करावं.
नमस्कार. आज अहिल्यानगरीमध्ये महाराष्ट्र केसरीचं आयोजन करत असताना या ठिकाणी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित केला ते आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय अरुण काका जगताप, अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आदरणीय संग्राम भैया जगताप, त्यांचे सर्व सहकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र केसरी आणि जवळजवळ 900 मल्लांची दंगल पाहण्यासाठी उपस्थित असलेले सर्व कुस्तीप्रेमी, या सगळ्यांचं मी संग्राम भैया यांच्या वतीनं मनापासून स्वागत करते. महाराष्ट्राच्या मातीतल्या या मर्दानी खेळाची परंपरा दैदिप्यमान करणारा आजचा हा त्यांचा प्रयत्न खरंच नेत्रदीपक आहे. एकदा संग्राम भैयासाठी जोरदार टाळ्या वाजून आपण त्यांना मनापासून धन्यवाद देऊयात. आज या स्पर्धेत 900 मल्ल हे 43 जिल्ह्यांमधून सहभागी झालेले आहेत. 36 जिल्हा आणि महानगर असे मिळून 43 जिल्हे.